नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 10,300 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली 1650 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 2588 क्विंटल, जास्तीत दर 4380 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 28,633 क्विंटल, जास्तीत दर 4240 रुपये क्विंटल.